नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
Bhokar येथे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त व सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर विश्वंभर पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रम.
Bhokar येथे सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त व तसेच सामाजिक कार्यकर्ते इंजिनियर विश्वंभर पवार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यात प्रामुख्याने रक्तदान शिबिर, रुग्णांना फळे वाटप, वृक्षारोपण, शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप, मतिमंद मुलांना उबदार कपडे वाटप करण्यात आले. यानंतर या निमित्त क्रिकेट सामन्याचे उद्घाटन करण्यात आले. आगार व्यवस्थापक श्री मुडपे साहेब यांनी आदरांजली वाहिली. यावेळेस PSI Shaikh साहेब व इतर मान्यवर उपस्थित होते.
वाढदिवसाचा हा सोहळा समाजहिताच्या कामाला करणारे इंजिनियर विश्वंभर पवार आमच्यासोबत आहेत. आज अनेक उपक्रमांना त्यांनी इथे उद्घाटन केलेलं, त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर आहे, लहान मुलांना पुस्तकं वह्या वाटप होणे त्यांचा कार्यक्रम आहे. याच्यावर त्यांनी क्रिकेटचाही सामना इथे यांचं उद्घाटन केलेलं आहे. तर एकूणच त्यांच्या पूर्ण सामाजिक जीवनाबद्दल आपण जाणून घेऊया. सर, मला एक सांगा की काय संकल्प घेऊन आपण नवीन वर्षामध्ये पदार्पण करत आहात समाजहितासाठी?
मी माझ्या आजोबा बाबळी बंधारा कृती समिती नागोराव पाटील रोशनगावकर यांचा आदर्श घेऊन मी समाजहिताचं काम करण्याचा छोटासा प्रयत्न केलेला करत आहे.
आणि येणाऱ्या जीवनामध्ये आपण एक राजकीय जीवनाला सुरुवात करत आहात असं बी चर्चा ऐकल्या जाते, त्याच्याबद्दल?
माझा मेन हेतू आहे की समाजकार्य. आतापर्यंत मी समाजकार्याच्या माध्यमातून अनेक वेळा रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, परत शेतकरी आत्महत्याग्रस्त कुटुंबांना मदत असेल, नाम फाउंडेशनच्या वतीनं गोरगरीब शाळेतील विद्यार्थ्यांना सायकली उपलब्ध करून देणे असतील, अशा अनेक माध्यमातून समाजहिताचे मी कार्यक्रम करत आहे. आज पण मी माझा वाढदिवस एकदम साध्या पद्धतीने आमच्या सगळे मित्रमंडळ आणि कार्यकर्त्यांना मी सांगितलं होतं की आपण माझा वाढदिवसाचा एकच संदेश जनतेपर्यंत, गोरगरिबांना मला हार तुरे नको, गोरगरिबांना शाळेत जाऊन वह्या पेनी व शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आज आमच्या जवळपास 20-22 खेड्यामध्ये व bhokar परिसरामध्ये आपण आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं वाढदिवसाच्या माध्यमातून एक सामाजिक संदेश घेऊन आम्ही हे केलेलं आहे. त्याचबरोबर रक्तदान, वृक्षारोपण आणि रुग्णालयात फळे वाटप अशा अनेक कार्यक्रम आमच्या मित्रमंडळाच्या वतीनं आयोजित केले होते.
नाम फाउंडेशनच्या वतीनं आपण काय कल्पना केलेली, कुठले कुठले काम करणं इथे आपण?
आम्ही नाम फाउंडेशनच्या वतीनं जलसंधारणचं काम असेल, रिठ्ठा ते लगळूत हे काम सुरू झालेलं आहे. माननीय मकरंद भाऊन आमची परवाच भेट झाली, ती या वर्षात अजून मॅक्झिमम कामं bhokar तालुक्यातून आम्ही आणून bhokar तालुक्याचा माननीय ashok rao Chavan साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही तसंच नाम फाउंडेशनच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करून bhokar तालुक्याला चांगल्या पद्धतीत पाण्याचे संयोजन करणार आहोत नाम फाउंडेशनच्या माध्यमातून व शेतकरी आत्महत्या होऊ नये यासाठी खूप प्रयत्नशील आम्ही आहोत.
Thank you.
गेल्या 4-5 वर्षापासून इंजिनियर विश्वंभर पवार यांनी bhokar तालुक्यामध्ये असलेले 60-70 वाडी तांड्यामध्ये गावामध्ये जाऊन जे आत्महत्या शेतकरी आर्थिक टंचाईमुळे जे आत्महत्या करत होते त्या शेतकऱ्यांना आत्महत्या न करण्यासाठी त्यांनी प्रवृत्त केले आणि जी परिस्थिती आहे नाम फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी आत्महत्या शेतकऱ्यांना मदत करण्याचे काम केले आणि या bhokar तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये जे जे गोरगरिबाचे काम असतात ते काम इंजिनियर विश्वंभर पवार यांनी प्रथम त्या गोरगरिबाचे काम करतात. असा समाजसेवक या तालुक्यामध्ये नाही.
हृदय भरून येते. चांगल्या संस्कारातून तयार झालेलं आमचा नातू एक उत्कृष्ट समाजसेवक होतोय, हे आमच्या या वयात बघायला मिळतं.
ह्या सर्वांमध्ये स्वतःला हिरारीनं भाग घेऊन तरुणांना एक ही चौफेर व्यक्तिमत्व जे विश्वंभर पवार आहे, ह्या एक भोकरचं भाग्य म्हणतो की त्यांनी ते भोकरला लाभले.
दिनेश मुदोळकरसह ब्युरो रिपोर्ट, Namaskar Maharashtra.